आणि ते विवेकचे भाऊजी पण आपले वाकून बघतात गाडी वगैरे.
मी तुला फोन करतो मग.
हां चालेल चालेल. तर आता गाडी वगैरे रेडी करून आणली आहे. गाडीचा सेटअप आपल्याला जो बसवायचा होता ना, तो हा क्रॅश गार्ड बसवायचा होता. सो क्रॅश गार्ड बसवण्यासाठी आपण ही गाडी पुण्याला होती तिकडे 7 दिवस. भाऊजी कसा आहे क्रॅश गार्ड?
तेच विचारलं मी, काय कुठे बसवलं?
पुण्याला बस 7 दिवस तिकडे होती.
बहुतेकांचे असे गाड्या आहेत.
हा पण हा ही फिटिंग आहे ना, ही फिटिंगसाठी मी तिकडे दिली. बाकीचं पण हा भेटत होता इकडे, पण ही फिटिंगसाठी वेगळं, कारण का हा 1-1.5 तास झाले कॉल करतो. तर ही फिटिंग आहे ना, ही अशी आहे एकदम प्रॉपर समोर समोर. बाकीच्यांची अशी आहे, म्हणजे अशी एकदम रुंद अशी दिसते समोरून. तर आता जाऊ आणि सर्व्हिस सेंटरला देऊ, कारण काय आपले किलोमीटर पण झाले आहेत 815. सो 700ला आपल्याला सर्व्हिस करायची होती. तर आता लवकरात लवकर जाऊया सर्व्हिस सेंटरला, डायरेक्ट तुम्हाला भेटतो. आणि कॉस्ट वगैरे किती जाते, ऑइलचा वगैरे रेट वाढला आहे, म्हणजे ऑइल पण वाढलं, 1150ला होतं ते आता 1250ला झालं आहे. तर आता किती काय आणि ते तुम्हाला तिथे जाऊनच दाखवतो, आणि बिल वगैरे किती येतं ते पण तुम्हाला दाखवतो. चला तर आता डायरेक्ट आपण शोरूमला भेटू, म्हणजे सर्व्हिस सेंटरला.
1 hour later.
नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आता वाजले सकाळचे 10:30, 10 वाजले. तर आता लवकर लवकर चाय वगैरे पिऊया आणि आपल्याला एक बाईक सर्व्हिसिंग द्यायला जायचं. उद्याचा एक प्लॅन आहे जो उद्या आपण संध्याकाळी निघणार आहोत. तर आता आपण निघणार आहोत कशासाठी आणि कुठे जाणार आहोत ते आता तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्कीच कळेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आता आपली तयारी चालू आहे, बाईक वगैरे सर्व्हिसिंगला टाकायची आहे. तर आपल्या साईडची बाईक आता घेऊन जातो आपण सर्व्हिसिंगला. तिथून मग अजून एक दोन कामं आहेत ते आपल्याला करायचे आहेत आणि आजची काय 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 कामं आहेत ती पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलमध्ये जर कोण नवीन असेल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत फटाफट चाय वगैरे पिऊया आणि निघूया. आलो आता शिव मंदिराच्या इथे, आपल्या पार्किंगच्या इथे. आणि क्लायमेट बघू शकता, आज एवढं ऊन नाही आहे, पण सकाळचे वाजलेत 10:33. सो आपल्याला ही गाडी घेऊन जायची आहे आणि आपली गाडी इथे उभी आहे, ती गाडी संध्याकाळी. आता ही गाडी लवकर लवकर नेऊया. ह्याचे काल तुम्हाला दाखवतो मॉडिफिकेशन्स काय काय केलेले त्या दिवशी रात्री. हे हा पॅनल बसवलेला आणि हा एक पॅनल बसवलेला. हा पॅनल थोडासा स्क्रॅच झालेला होता, त्याच्यामुळे हे बसवलेला. पण आता ही गाडी आपल्याला जायचं, आता पहिलं आपण स्टेशनला चाललो आहे. स्टेशनला शर्ट्स वगैरे ते जरा अल्ट्रा करायला द्यायचे आणि तिथून मग ही गाडी आपल्याला सर्व्हिसिंगला द्यायला जायची, कारण का ही पण गाडी उद्या आपल्यासोबत आहे. तर ही गाडी पण आपल्याला सर्व्हिसिंगला घेऊन जायचं. ही गाडी सर्व्हिसिंगला देऊ, तिथे जरा थांबू आणि ही गाडी पण रिटर्न घेऊन येऊ. सो आपण आता पोचलो आहे आपल्या सुझुकीच्या म्हणजे TVS शोरूमच्या इथे. इथे हा शोरूम आहे. आपली बाईक राऊंड मारायला गेला बाहेर.
चला आता आपण जाऊया जरा नाश्ता करायला, जरा नाश्ता करून येऊ. गाडी सर्व्हिसिंगला दिले, 12वा नंबर आहे आपला. काही काही चेंजेस करायचा, ऑइल चेंज करायचा आणि ब्रेक चेंज करायचा आहे. बघू कसं काय ते. मध्ये गेलं की आपला सर्व्हिस सेंटरच्या मागे आहे आणि सँडविच खाऊया आपण. तो सँडविच आहे, खातो आणि मग भेटतो तुम्हाला. घेऊया आपण वॉटरमेलन, एक वॉटरमेलन घेऊया. वॉटरमेलन घेऊन डायरेक्ट आतमध्ये. फायनली आपला वॉटरमेलन रेडी झालेला आहे, तर टेस्ट घेऊया. आणि परत आलो आपण सर्व्हिस सेंटरमध्ये इथे आणि सर्व्हिस सेंटरमध्ये बसलो. सो नाश्ता वगैरे झाला, ज्यूस वगैरे झाला. आता फायनली गाडी कधी भेटते बघूया. बोललाय 2 तासात देईल म्हणून. तर आता बघू. आपला 12वा नंबर आहे, तुम्हाला टोकन नंबर पण दाखवतो. हा टोकन नंबर आहे, 12वा नंबर. सो आता 7वी गाडी चालली आहे, 7वी किंवा 8वी चालली आहे. तर आता बघू कसं काय ते. 12वा नंबर आपला कधी येतो, 5 गाड्यानंतर आपला 12वा नंबर लागेल. बघू काय काय सर्व्हिस कशी होते आणि कधीपर्यंत टायमात देतात गाडी. आपल्याला दिसेल आपली गाडी रॅकवर आली की सर्व्हिस करताना दिसेल स्पष्टपणे. तर ही गाडी आपण इथे सोडून चाललोय. तर ही गाडी आता सोडून चाललोय आणि ह्याच्यानंतर जाणार आता आपण आपली गाडी घेऊन घाटकोपरला. त्याच्यानंतर शर्ट्स वगैरे आपल्याला अल्टर करायला द्यायचे आहेत, ते एक काम बाकी आहे. ही गाडी इथे सोडावी लागली. ते बोलले की लवकर नाही भेटणार, 5-5:30 वाजेपर्यंत भेटेल. पण आपल्या 5-5:30ला आपल्याला हळदीच्या ऑर्डरला जायचं आहे वेडिंगसाठी, तर त्या शूटला जायचं आहे. आणि बघू कसं काय ते. आता गाडी घ्यायला कोण येतं, नाही तर मग मलाच लवकर जर झालं तर मलाच यावं लागेल आणि जर लवकर नाही झालं तर मग कोणातरी ॲडजस्ट करावं लागेल. तर आता जाऊया पहिलं पार्किंगमध्ये, पार्किंगमधून आपली बाईक घेऊया आणि बाईक घेऊन मग आपण स्टेशनला जाऊया. आणि आपल्या या हेल्मेटचं जे काम आहे, अक्षयचा वाय निघाला आहे, तर त्याबद्दल आपण तिथे चाललो होता. मग तिथे स्टिकरवाल्याकडे तो बोललेला की 11 वाजेपर्यंत येईन. फायनली आता आपल्या घाटकोपर ईस्टला एक काम होतं, ते पण झालंय. आपण इकडे आलेलो जरा एका फ्रेंडला भेटायला. आपली गाडी बाहेर उभी आहे नीचे इथे टेलरच्या इथे. तिथे जाऊन आपण शर्ट अल्टरसाठी दिलेले आहेत, तर ते करू आणि जाऊया. चला, आपली बाईक इथे आहे. बाई आपण 2 लसी घेतल्या आणि आपण सनीची इथे आलो अल्टर करायला. इथे अल्टर जर तुम्हाला करायला कधी यायचं असेल ना तर नक्की इथे या. रेडम कुमार शर्टवाला जुना आहे, त्याच्या एक्झॅक्टली समोरच सनी बसतो. हा सनी इथे कधी आला तर नक्की इथे या. आपली बाईक इथे आहे, 2 लस्सी पिऊया. ते आता झालेलं आपलं काम आणि आता वाजले 2:11. चल सनी येतो, thank you. चल चल चला. आणि आता निघालेलो आहे, आता डायरेक्ट घरी, घरी जाऊनच आराम.
भरपूर वाजले आता. आता लवकरात लवकर जाऊया, भूक पण लागली, जेवलेलो पण नाही. तर आता सर्व कामं झालेत ऑलमोस्ट, फक्त आता बाईक साईडची आपल्याला सर्व्हिस सेंटरमधून घेऊन यायची आहे. त्याच्यासाठी आता बघू, त्यांना कॉल करतो. जर ते बोलले 4 वाजेपर्यंत या, तर 4 वाजेपर्यंत आपण बाईक घ्यायला जाऊ, नाही तर ऑलमोस्ट कोणातरी दुसऱ्याला कोणातरी पाठवू. बघूया आता कसं काय ते. पण आता पहिले घरी जाऊया, घरी जाऊन जेवूया वगैरे. आणि आता आपल्याला परत 4-4:30 वाजेपर्यंत आपल्याला शूटसाठी जायचं आहे, ते पण ठाण्याला. हळदीचा शूट आहे, जसं तुम्हाला सकाळी सांगितलं. तर आता घरी जाऊया आणि घरी जाऊन भेटतो तुम्हाला. चला तर जाऊया. बाईक एकदम ओकेपणे ठेवलेली आहे, आता डायरेक्ट ही उद्याच निघणार. चला, हे आपलं मंदिर. आणि आता तर ऑलमोस्ट बाईक पार्किंगसाठी चांगली जागा भेटली आहे, नाही तर पूर्ण हे पूर्ण जाम होतं. बाईक इथपर्यंत येतात रात्रीच्या, त्याच्यामुळं ऑलमोस्ट आता आपल्याला चांगली जागा भेटलेली आहे.
तुझा पाठी घे, तुझा गणपती जरा पाठी घे.
आता बसलो जेवायला. आणि आज आहे आमच्याकडे कोळंबी फ्राय आमच्या सोनूसाठी. चांगली आहे ना? जराशी खायला झाली वाटतं. होय.
चपाती मला.
चला, आणि आलूवडे पण आहे. फायनल आम्ही आलेलो हळदीला आणि माझ्यासोबत आहे सोनूबाई व्हिडिओग्राफर. सो आता वाजलेत 7:07. तर आता हळद बघू, हळद किती वाजता स्टार्ट होईल माहिती नाही, 7चा टायमिंग दिलेला, पण 7:30 7 वाजतील. तर बघू, आतमध्ये तयारी चालू आहे. तयारी झाली की नंतर फोटोशूट चालू होईल. तर आता थोड्या वेळात बघू आता कसं काय ते. आणि माझ्यासोबत आहे सोनूबाई व्हिडिओग्राफरला आहे, ते मी फोटोला आहे, एक्सपोजिंग आहे. सो आता थोड्या वेळात होईल चालू. हळदी सेलिब्रेशन चाललं आहे. सो हळद लावल्या, नवरी बाई आहे, त्याच्यामुळे हळद लावल्यामुळे ती बाहेर जाऊ नाही शकत. सो त्याच गाण्यावरती आता झिंगाटवरती झिंगाट चालू आहे.